आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवडमध्ये दाखल होत असून उद्या सकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू असलेल्या श्री संत सोपान काकांचा सासवड मुक्कामी असलेला पालखी सोहळा पुढील मुक्कामासाठी प्रस्थान करणार आहे उद्या सकाळी अकरा वाजता या प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार असून बारा वाजता हा सोहळा देऊळवाड्यातून बाहेर पडेल संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचा हा प्रवास कसा असेल याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सासवड मुख्यावे दाखल होते आणि उद्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे दाखटे बंधू श्री संत काकांचा पालखी सोहळा या ठिकाणावरून पंढरपूरकडे मार्गस्थ होते त्याच पार्श्वभूमीवर आता आपण बघू शकतो की संत स्वप्न काकांच्या मंदिरामध्ये वारकऱ्यांची जो वारकरी जे आहेत ते दाखल झालेले आहेत मोठ्या संख्येने वारकरी या ठिकाणी आलेले आहेत स्वप्न काकांच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि वारीतील जो आनंद आहे खेळ आहे फुगडे आहेत याचा ते घेताना पाहायला मिळतात संत स्वप्न काकांचा पालखी सोहळा जो आहे तो उद्या मार्गस्थ होते याबाबत जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर या सोळाचे प्रमुख त्रिगुण गोसावी महाराज आहे काय नक्की सोहळ्याचा सोळा असणार आहे कशा पद्धतीने तो मार्गस्थ होणार आहे आणि सोहळ्याचा एकूण प्रवास आणि सोहळ्यातील वारकऱ्यांची संख्या काय असणार आहे हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय सांगाल महाराज सोळा आता कधी मार्गस्थ होतोय पालखी पंढरपूरकडे विकतो कसा एकूण तुम्ही तयारी केलेली आहे आणि किती वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी असणार आहे बिल्डिंगची संख्या काय असणार आहे आणि मार्ग कसा असणार आहे काय सांगाल या वर्षी उद्या सोमवारी पालखी प्रस्थान करेल अकरा वाजता साधारण भजन सुरू होऊन नियमाचे अभंग होऊन बारा वाजता देऊळवाड्यातनं बाहेर पडेल या वर्षीचा हा जो प्रवास आहे हा एक तिथी कमी आल्यामुळे एक दिवस कमी आला आहे त्यामुळे बाकी सर्व मुक्काम आहेत त्या ठिकाणी फक्त माळेगावचा एक मुक्काम कॅन्सल झालेला आहे तेरा दिवसाचा प्रवास आहे पाच जुलैला दशमीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचणार त्यावेळेस आमच्या सोबत एकशे पंधरा दिंड्या सोबत आहेत पंधरा दिंड्यामध्ये किती वारकरी असतील एकशे पंधरा दिंड्यांमध्ये साधारण ऐंशी ते नव्वद हजार वारकरी असतील आणि पुढे थोडीशी संख्या वाढत जाते लाख सव्वा लाख पर्यंत आम्ही सव्वा लाख पर्यंत समाज सोपान आपल्या मार्फत राबवले जातात किंवा सोहळ्या मार्फत राबवले जातात या वर्षी काय उपक्रम राबवले आहेत का उपक्रम म्हणजे आमचा मुख्य उपक्रम हा शिस्त पाळण्याचा आहे आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये आणि हा एक आमचा उद्देश असतो त्यामुळे आम्ही जेव्हा सरकारला सांगतो की आम्हाला ट्रॅफिकचं नियोजन करा आम्ही ट्रॅफिक बंद करा असं कधी सांगत नाही नियोजित पद्धतीने एका बाजूने पाठवा आणि आमचा सोहळा एका बाजूने चालू असतो तर प्रत्येक नवीन दिंडी जी येते त्याला इतर हे वारकऱ्यांचे नियम त्यात एक शिस्त पाळावे एवढीच आमची एक मागणी असते आणि मग बाकीचे उपक्रम बऱ्याच मोठ्या प्रमाणात गावोगावी ठेवलेले असतात कुठं काही गोष्टींचं चांगल्या शालेय सुलभ वस्तींचं वाटप असतं किंवा कुठं वृक्षरोपणावर आम्ही भर देतो की आम्ही जातानाच आम्ही जेव्हा ह्याची तयारी करत असतो तेव्हा जिथं जिथं शक्य तिथं वृक्षरोपणाची तयारी करा वृक्षवल्ली आम्हाला सोयरी हे आपल्याला आहे त्यामुळे त्याच्या वृक्षरोपणाचा यावर्षी देखील आम्ही उपक्रम मागील काही दिवसापासून शासन देखील चांगलं लक्ष देते वारी सोहळ्याकडे तुम्हाला सोयी सुविधा पुरवते कसा सोयी सुविधा पुरवण्यात येतात तुम्ही समाधानी अतिशय चांगला उपक्रम किंवा चांगली योगदान ह्याच्या मार्फत करण्यात येतं आणि गेले दोन महिने शासन दरबारी फार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्या खालचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ह्याच्यामध्ये कार्य कार्य करत असतात आम्हाला विचारले जातात काय अडी अडचणी आहेत त्याचा शक्यतो हे केला जातो निर्वाळा आम्ही समाधानी तर आहोतच होत कारण काय शेवटी असे नेतृत्व मी लाख लोकांचं जेव्हा करतो तेव्हा एक लाख लोकांच्या सोयीसुविधा चांगल्यात चांगल्या उत्तम उत्तम मिळाव्या अशीच आमची धारणा असते की कुणाला त्रासू नये आज सुद्धा बघा किती नियोजित पद्धतीने इथं पोलीस फोर्स चांगला आम्हाला पुरवलेला आहे वाटेमध्ये पोलिस फोर्सची जास्ती गरज आहे की मागणी केलेली आहे तोही पुरवला जाईल याची आम्हाला खात्री आहे सुलभ शौचालय आम्हाला पुरवली जातात जी पूर्वी नव्हती त्यामुळे आम्हाला सुद्धा एक गावागावी जाताना जरा एक चांगल्या ताट मानेने जायला लागतं की सुलभ शौचालय आहे त्यामुळे आणि वारकऱ्यांनी आम्ही सांगतो की बाहेर न जाता सुलभ शौचालयाचाच वापर करा सरकारनं कर हो हो मिळाले ना मागच्या वर्षी वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी जो काही के उपक्रम केला होता तो यावर्षी देवेंद्र फडणवीस यांची यांच्या माध्यमातून पुन्हा दिलेला आहे आणि एक चांगली गोष्ट झाली की पालखीच्या अगोदर हा अनुदान मिळालेला आहे नक्कीच त्याचा फायदा होतो कारण का आपण जर बघितलं तर गोर गरीब पांडुरंगा हा गरिबांचाच देव आहे गोरगरीब येतात आपापल्या ह्याच्यातनं काही कॉन्ट्रीब्युशन काढून पण त्यांना जर ताडपत्री त्यांना पेट्रोल डिझेल आणि या जर आधी गोष्टी मिळाल्या तर नक्कीच एक त्याला भरीव काम होतं असं मला वाटतं घरातील संत स्वपन काकांचा हा पालखी सोहळा सासवडमधून उद्या मार्गस्थाना आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जो काय नियोजन करण्यात आलेलं आहे किंवा पालखी सोहळा कसा असेल याची माहिती आपल्याला पालखी सोहळा प्रमुख त्रिगुरु गोसावी महाराजांनी दिलेली आहे आणि उद्या अकरा वाजता या पालखीच्या सोहळ्याच्या प्रस्थानाला सुरुवात होईल आणि बारा वाजता हा देव बाहेर पडणार आहे न्यूजनकटसाठी राहुल शिंदे सासवड